सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे का माझं लग्नाचा सोहळा. मामा कुठे गेले माझे? नवरीचे मामा. वा, लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे बरं का. कारण माझं लग्न जमत नव्हतं बरं का बाबा, लग्न जमत नव्हतं. हो, लग्नाचं वय निघून गेलं पण तरी सुद्धा लग्न जमत. ए पोरांनो, कालवा करू नका, बसा का बघू. बस बळा तू शांत शांत बस, कालवा करू नको तू. लक्ष आहे माझं इथून, मामा फेकून हाणीन. शांत बस. हो बरं का, लग्न जुळत नव्हतं पण आमच्या मामाने जरा जास्तच मनावर घेतलं बरं का. नवरदेव तुमच्या गावातलाच आहे, नवरी आळंदीची आहे बरं का. हो. तसं माझं लग्न मागच्या महिन्यात पण जमलं होतं, पण घोटाळा असं झालं, लग्नाकरता मामांनी ब्राह्मण काका कर्नाटकचा सांगितलं बरं का. आणि त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकाने त्यांच्या भाषेत मंगलाष्टका सुरू केली आहे. मावशी, माझा नवरदेवच पळून गेला हो. इकडं आला असं मला समजलं. एक 4-5 हाका मारून पाहते, नवरदेव आला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसत का कुठं पाठीमाग? ऋतिक, ऋतिक चल, नाही तर साऊंड सिस्टीम वाल्यासोबत लग्न करीत असते. चला नवरदेवाचे मामा, नवरदेवाला घेऊन लग्न मंडपात यायचं. नवरदेवाचे मामा नवरदेवाला घेऊन लग्न मंडपात या, लग्नाची वेळ झालेली आहे. हो वा वा, बँडवाले लक्ष माझ्याकडे असू द्या बरं का. लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. एवढं मोठं वराडा जमलेलं आहे बरं का, पण कळायला मार्ग नाही का हो? तुमच्यावर काय कोणत्या पतपिढीचं कर्ज आहे का काय? नाही ना? फ्रेश राहा तुम्ही, कर्ज गेलं माती, तुम्ही फ्रेश राहा. कारण पोराचे लग्न होईना, तुमचं ह्या वयात दुसरं चालू आहे. किती वय दुसरंच आहे ना, द्या टाळी. माझं तिसरं आहे.
जसल्यास तसलं कोण नाही फसलं, जोडा शोभला पाहिजे का नाही बरं का. एवढा वराड जमलेला आहे परंतु कळायला मार्ग नाही. नवरदेवाकडून कोण आले आणि नवरीकडून कोण आले, सगळं वराड मिक्स झालं बघा. नवरदेवाकडून कोण कोण आलं हात वर करा बरं. नवरदेवाकडची वराड मंडळी आलेत आले. 1 2 3 3.5 4.5 4.75 60च्या पुढं अर्ध नऊ एवढे झालेत का हो? तुम्ही काय पाकिस्तानवाले का काय? 4-5 माणसं कशी आणलीत. आता नवरीकडचं वराड हातवर करा. पहा, याला म्हणायचं वराड. हो, काय काय बायकांनी दोन दोन हातवर केले तेव्हा का तेव्हा त्यांना वाटलं जेवायला दोन ताटं भेटतेत का, पण असं काही नाही बरं का. बस खाली बाळा, वा आला बस खाली. लग्न म्हटल्याच्या नंतर मामा फार महत्वाचे असतात बरं का. लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी दोन्ही पक्षाचे मामा, नवरदेव नवरीचे मामा इकडे या, नवरीचे मामा इकडे, हा नवरदेवाचे मामा, मामा नवरदेव तुम्ही रिवर्स गिअर टाका, तुम्ही रिवर्स, मामा तुम्ही फर्स्ट टाका, इकडे बघा असं. असं चला, दोन्ही मामांचा परिचय करून देते बरं का. असं दोन्ही मामांचा परिचय करून देते. हे दिस इज माझी मामा आणि दिस इज नवरदेवाचे मामा. हो. तुम्ही म्हणाल नवरी फार इंग्लिश बोलते, खूप शाळा शिकली वाटतं. खरं सांग का, मी खूप शाळा शिकली बरं का. एवढी शाळा शिकले, एवढी शाळा शिकले मी की नाही एल एल होऊन बिलबिल झाली, एवढी शाळा शिकली बरं का. मामांचा परिचय असा आहे माझ्या मामांचा. मामा इकडे या पुढं. <clears throat> माझ्या मामांचा परिचय असा आहे बरं का. माझे मामा राहायला सध्या भारतात नसतात.
कुठं असतात?
सप्त्या करता आपल्या गावाला आले. राहायला सध्या माझे मामा अमेरिकेला असतात. हो ना मामा?
काय करते?
तुम्ही हो म्हणायचं. हो ना मामा? हो, तुम्ही फक्त हो म्हणा, बाकीचं मी हँडल करते. <laughs> मामांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
आमचे मामा की नाही अमेरिकेला चपला सांधलं असते. हो. आणि हो माझ्या होणाऱ्या मिस्टरांचे मामा बरं का. मामांची तब्येत बघितली, मामांची तब्येत बघितली का? मामा खात्यापित्या घरचे वाटते. पण दोनदा कोरोना भारतात आलता, पण मामाच्या ढेरीकडे बघून कोरोना पळून गेला. मामाला तर कोरोना झालाच नाही, पण मामाचा रेकॉर्ड बघा. मामाला तर कोरोना झालाच नाही, पण त्या कोरोनाला दोनदा मामा झाला, असे आमचे मामा आहेत बरं का. मामांचा परिचय असा बरं का. आमच्या ह्यांची मामा राहायला सध्या बरं का दुबईला असतात.
काय करते?
हो, मामांचा दुबईला खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
मामा की नाही दुबईला केसाव फुगे विकायला असते.
पण दोन्ही मामा बघा, लग्नाकरता दोन्ही मामांनी विमान बुक केलं होतं, पण घोटाळा असा झाला, विमान पंक्चर झालं म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. दोन्ही मामासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर महत्वाचा परिचय करून द्यायचं राहिलं. मामा तुम्ही मागे जावा, नवरदेव तुम्ही पुढे या. कोण रे ते? गप ना जरा, गप ना. लग्नासाठी नवरदेवाचा परिचय करून देते. हे माझे होणारे मिस्टर बर का. माझ्या मिस्टराचा परिचय असा आहे, हे माझे होणारे मिस्टर राहायला सध्या हाँगकाँगला असतात.
काय करतात?
आमच्या यांच्या की नाही तिकडं खूप मोठा बिझनेस आहे बरं का.
काय?
हो, खूप मोठा बिझनेस आहे आमच्या. हे की नाही तिकडं म्हशी सांभाळलं असतं. पण नवरदेव मुलगा हा शेतकरी आहे बरं का. आणि विशेष म्हणजे निर्व्यसनी आहे. आमच्या यांना सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नाही का हो? नाही ना? नाही ना? आहे का नाही? मग तुम्ही असं हसू नका, नाही तर बाकीच्याला संशय येतो. हो, पण जाऊन द्या. विशेष म्हणजे शेतकरी आहेत बरं का. कारण आजकाल शेतीवाल्या लोकांनी पोरगी देणार दादा. शेतीवाला म्हटलं की लोक म्हणतात त्याला पोरगी द्यायला नको. का? कारण पोरीला शेतामध्ये काम करावं लागेल. अहो स्वतः शेतकरी सुद्धा म्हणतोय आमची पोरगी शेतकऱ्याला द्यायची नाही. का? पोरीचे आई वडील म्हणतात आम्हाला जावई नोकरीवाला पाहिजे, त्याला सरकारी नोकरी असली पाहिजे, परमनंट असला पाहिजे, महिन्याला 1.5-2 लाख रुपये त्याला पगार असला पाहिजे, राहायला 4-5 मजली त्याला घर असलं पाहिजे, आणि नावाला का होईना 5-25 एकर शेती असली पाहिजे. आणि एवढी सगळी शेती असून सुद्धा आमची पोरगी शेतामध्ये कामाला गेली नाही पाहिजे. वा रे वा दुनिया. दादा तुम्ही डिमांड काही पण ठेवा, त्याला माझा विरोध नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शेतकऱ्याला कधी कमी समजू नका. का? कारण जो स्वतःचं पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात, जो आपल्या कुटुंबाचं पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात, आणि जो संपूर्ण जगाचं पोट भरतो त्याला माझा शेतकरी राजा म्हणतात दादा. म्हणून शेतकरी जागला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव आला पाहिजे दादांनो, यासाठी प्रयत्न आपण सुद्धा केले पाहिजे. कुठं कोथिंबीरीची जोडी घेण्याकरता 10 रुपयाला जर शेतकऱ्यांना सांगितलं कोथिंबीर तर आपण 5 रुपयाला मागवतो, का बरं? आणि इकडं दारूच्या दुकानात गेला, जी बॉटलवर किंमत असेल ती द्यावं लागते का नाही? दवाखान्यामध्ये गेला, डॉक्टरनं सांगितलं 5000 रुपये बिल झालं, द्यावं लागतं नाही खरं सांगा. ते तर म्हणून चालतं का डॉक्टर साहेब 2500 रुपये घ्या म्हणतं का? नाही नाही. हो दादांनो, जगामध्ये एकच माणूस असा दादांनो ज्याच्या वस्तूला स्वतः भाव ठरवायचा अधिकार नाही, तो म्हणजे माझा शेतकरी राजा दादांनो. हो, कष्ट मात्र रात्रंदिवस करतोय, पण त्याला त्याच्या स्वतःच्या पिकाला, त्याच्या स्वतःच्या मालाला भाव ठरवण्याचा अधिकार सुद्धा नाही, म्हणून तो अधिकार मिळाला पाहिजे. म्हणून असे या ठिकाणी आमचे शेतकरी आहेत बरं का. चला लग्नाला सुरुवात करायची आहे. आणखीन एक परिचय करून द्यायचा राहिला, बस तेवढा परिचय झाला की लग्नाला सुरुवात. पिंट्या कुठे गेला माझा पिंट्या? इकडे बघा, इकडे सोन्या, इकडे बघा बरं का मंडळी. हा माझा मगाचा पिंट्या बरं का, एक नंबरचा पिंट्या. ए पिंट्या, आजपासून हा तुझा पप्पा. म्हण पप्पा
पप्पा.
आणि बरं का हो, हे आपलं कॅलेंडर 1987 मधलं. पण माझ्या लेकराचं भाग्य बघा किती मोठे, माझ्या लेकराचं भाग्य बघा किती मोठे, आईच्या लग्नामध्ये अक्षदा टाकायला आले. हाय का असं कोणाचं भाग्य? चला लग्नाला सुरुवात करायची. अक्षदा आले का इकडं? पाठीमागचे सगळे मंडळी अक्षदा पोहोचल्या का पाठीमाग? हो, नसल्या पोहोचल्या तर कोणी चपलान दगड फेकून मारू नका. चला लग्नाला सुरुवात करायची आहे. ब्राह्मण काका चला.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, स्वस्ति श्री गणनायक गजमुखो मुरीश्वर सिद्धिदा बल्लाळो मुरुडो विनायक महू चिंतामणी देवना.
लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजन संस्थितं गणपती. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, सावधान.
लग्न सोहळा पार पडला. मामा असं द्या, चला. दोन्ही मामा या ठिकाणी विदेशातून लग्नाला आल्याबद्दल दोन्ही मामाचं या ठिकाणी स्वागत केले हार घालून. दोन्ही मामासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. मामा, लग्न सोहळा पार पडला. यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो बरं का. हो, नाव घेण्याचा आपल्याकडं संस्कृती आहे, त्या संस्कृतीप्रमाणे नाव घेण्याचा कार्यक्रम होईल. हो, आहेर स्वीकारले जातील बरं का. आहेराची यादी इकडं तयार आहे, ज्याला आहेर करायचं असेल त्यांना आहेर करू शकता. हो, नाव घेण्याचा कार्यक्रम होईल. सुरुवातीला लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल, त्यानंतर मुख्यमंत्र्याची लाडकी दाजी नाव घेतील. दाजी किती खुश आहेत बघा ना. त्यांना वाटलं बरं झालं आताच्या पोराचं एक लग्न जमाना, माझं ह्या वयात दुसरंच चालू आहे. पण बरं का, एवढं तुम्ही आनंदी होऊ नका बरं का, कारण मला फक्त लग्नाचा नाद आहे, नांदायचा अजिबात नाद नाही. घेते का ना? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत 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 होती खिसणी. होय व, तुमचं नाव काय? काय नाव? विठ्ठल. काय नाव आहे? विठ्ठल. बरं झालं हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव विठ्ठलच होता. काय योगा योग आलाय बघा. पण घेते आहे का? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, आमचे विठ्ठलराव गेले संडासला, डुकरानं दिली ढोसणी.
सासू बसली आईस पाईस, सासू बसली आईस पाईस आणि राधिका माझी गवळ्याची म्हैस.
कुठे गेले आमचे माऊली महाराज? माऊली महाराज, तुम्ही म्हटले नवरदेव गरीब आहे, वन्समोर हो द्यायचा.
सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस आणि राधिका माझी गवळ्याची म्हैस.
माऊली महाराज, तुम्ही म्हणले नवरदेव गरीब आहे बरं का, पण एवढा गरीब असेल असं वाटलं नव्हतं. खुशाल मला गवळ्याची म्हैस म्हणतात. खरं सांगा, खरं सांगा मावशी, कुणी आईसारखं कुणी वडिलासारखं, खरं सांगा दादा, म्हशीसारखी दिसते का हो मी? कोण म्हणलं हो? कोण म्हणलं हो? का रे चड्डी, का रे तुझ्या रानात काय चारायला आलती होय रे मी? खुशाल हो म्हणतोय. पुढे खरं सांगा दादा, कसे दिसते? दिसते का नाही मारुती कार? दिसते का नाही ओमिनी कार? दिसते का नाही इनोवा? दिसते का नाही क्रेटा? दिसते का नाही MG Hector? आणि हे बघा ना आमचं बिना ट्रॉलीचं ट्रॅक्टर, फाकडा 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 फाकडा. दमन फुटन कालच नवं टाकून आणले. खुशाल मला गवळ्याची म्हैस म्हणतात, पण काळजी करू नका, आता यांच्यापेक्षा भारीतलं नाव घेते बघा, यांच्यापेक्षा वरचढ नाव घेते का? काय म्हटले मला गवळ्याची? वा, बरं ध्यानात ठेवलंस. आला आला रुकवत, रुकवतात होता जिलेबीचा येडा. आला आला रुकवत, रुकवतात होता जिलेबीचा येडा. मी गवळ्याची म्हैस, तर आमचे विठ्ठलराव पखालीचा रेडा. प्रज्ञा विटाका विटाका बिटा कांड, प्रज्ञा बिटा कांड, बरोबर. यांच्याकडून 101 रुपयाचं लग्न करता आहेर आलेला आहे. धन्यवाद वागा, thank you, thank you. असंच पैशावर ध्यान ठेवू बरं का. आता देवाचं नाव घेते बरं का, देवाचं नाव घेते. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी, आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, मग पाहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिले मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुरात पाहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदी जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास देवाले आसपास साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात पाहिला बळी, मग झाली जगन्नाथाची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, आणि भेळमध्ये होता लसूण बरं का, केरभरी ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या विठ्ठलरावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून.
आता कसं वाटते? हळदुली वाटवणी वाटीला पाटा, हळदुली वाटवणी वाटीला पाटा. विको द्या. अवगुणाचा नवरा हळदुली उठा, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
आणि चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
आणि चला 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 लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
आणि चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
लग्न झाल्याच्या नंतर नवरी मुलगी सासरी नंदाला जात असते बरं का. महिला मंडळ, ती नवरी आपल्या आईच्या गळ्याला पडून बापाच्या गळ्याला पडून मोठ्यानं रडते. आणि हे सगळं रडणं बघून मावशी खरं सांगा, तुम्हाला पण रडू येतं का नाही? खरं सांगा, <laughs> रडतं का ना मावशी तुम्ही? का हसता? रडतं का नाही? पण आता तुम्हाला सांगते, मी नांदायला चालली बरं का. तुम्हाला सांगते, मी नांदायला चालले, पण माझ्यासाठी एकनं सुद्धा रडायचं नाही बघा. तुम्हाला माझी शपथ आहे, एकनं सुद्धा रडायचं नाही, कारण तुम्ही रडला की मला हसू येतं या, म्हणून कोणी रडायचं नाही. बस. नवरी ही नांदायला जात असताना रडायची, पण पूर्वीची नवरी रडायची बरं का. पूर्वीची नवरी मुलगी खूप रडायची, आत्ताची नवरी रडत नाही मावशी. आत्ताची पोरगी जास्त रडत नाही. का? कारण आता लव्ह मॅरेज आलं. लव्ह मॅरेज आलं, आई बापाला कळत सुद्धा नाही लग्न कधी लागलं. पोरगी पळून जाते आणि पोरी करता पोरीचे माईबाप रडतात. दादांनो, ही वेळ आज आपल्या समाजावर आलेली, त्याला कारण काय असलं पाहिजे? नेहमी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगत असतो, मुलींना विशेष करून सांगत असतो की लग्न आई वडिलांच्या पसंतीनं करा गड्या दादांनो. का माहितीये? कारण प्रत्येक आईचं आणि प्रत्येक बापाचं स्वप्न असतं की आपल्या मुलीचं लग्न आपल्या डोळ्यात देखतं झालं पाहिजे. यासाठी बाप दादांनो पोरीच्या लग्नाकरता सावकार कोण कर्ज काढतो, वाटली तर जमीन घाण ठेवतो, पण पोरीचं लग्न थाटात लावून देतो दादांनो. म्हणून नेहमी सांगत असतो गड्या, पूर्ण सांगत असतो, लग्न मायबापाच्या पसंतीनं करा, लग्न आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन करा. ज्यांनी ज्यांनी आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन लग्न केले त्यांचा संसार सुखाचा झाला, आणि ज्यांनी ज्यांनी आईवडिलांचा तळतळाट घेऊन लग्न केले त्यांचा जीवनाचा सत्यानाश झाला दादांनो.
म्हणून मायबापाच्या पसंतीनं लग्न करा गड्यानो. का? अरे आपला बापानं, आपल्या बापाला कोणी आता पोरींचा विश्वास राहिला नाही काय काय पोरीचा आई वडिलावर. का माहिती का? पोरगी म्हणते, ओ माझ्या पसंतीचं स्थळ मी बघणार आहे. पोरीचा विश्वास नाही बापावर, पण पोरीनं ऐका गड्यानो, आपला बाप आपल्यावर किती प्रेम करतो माहिती आहे तुम्हाला? अरे आपला बाप किती हुशार आहे, असं ना अडाणी शेतकरी असेल आपला बाप, अडाणी असेल पण हुशार व्यवहारी तेवढाच आहे बरं का. आपल्या बापाला जर कोणी खिशाचा पेन मागितलं ना, एक मिनिटासाठी नुसतं बापाला कोणी पेन मागू द्या, बाप आपल्या खिशाचा पेन काढून देताना 10 वेळा विचार करतो, देऊ का नको देऊ. आणि जरी पेन दिला तरी टोपण काढून देत नाही, टोपण काढतो आणि आपल्याकडेच ठेवतो. का? पेन परत आला पाहिजे. एवढा हुशार होता ना आपला बाप. अरे 5 रुपयाचा पेन दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना आपला बाप 10 वेळा विचार करतो. मग आपल्या काळजाचा तुकडा, आपली लेक दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना आपला बाप किती वेळा विचार करत असेल याचा विचार आजच्या मुलींनी केला पाहिजे दादांनो. काळाची गरज आहे दादांनो सांगणं, म्हणून सांगतो लग्न मायबापाच्या पसंतीनं करा गड्या दादांनो. हो, कारण ज्या दिवशी लेकीचं लग्न जमतं त्या दिवशी कितीही मोठा बाप असू द्या बरं का, कितीही मोठा बाप असू द्या, बाप आमदार असू द्या, नाही तर बाप खासदार असू द्या, नाही तर बाप मंत्री असू द्या, गड्या. लेकीचं लग्न लागलं, लेक नांदायला चालले ना, अरे पहाडासारखा धिप्पाडच्या धिप्पाड असणारा बाप सुद्धा त्या दिवशी रडू लागतो. आजपर्यंत गावानं बापाच्या डोळ्यामध्ये कधी पाणी पाहिलं नाही. एवढे मोठे संकट आले पण बाप कधी खचला नाही दादांनो. निधडा छाटीनं संकटाला सामोरं गेला, कधीच रडलं नाही बाप. त्याचे लेक काय नांदायला चालली, पहाडासारखा धिप्पाडच्या धिप्पाड असणारा बाप सुद्धा त्या दिवशी त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं दादांनो. काय असतो बाप आणि काय असते लेक. लेकीचं आणि बापाचं नातं काय असतं या 4 ओळीतून म्हणणार आहे. ज्या दिवशी लेकीचं लग्न जमतो दादांनो त्या दिवशी बाप रडतो, आणि ज्या दिवशी लेक नांदायला जाते त्या दिवशी बाप रडत असतो. दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. लेकवडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाचे फेडते.
जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस गाळले. कितीही मोठ्या घरची लेक असू द्या, तिला नांदायला जावंच लागतं. सुखी संसाराचं तोरण चालली बांधायला, आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला. आई बापाची लाडाची लेकई चालली नांदायला.
आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला. आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला.
डोळ्यात दाटते माया फार,
डोळ्यात दाटते माया फार,
असं वेगळती भुईवर.
असं वेगळं ती भुईवर.
हा आईच डोळ्यात दाटते माया फार, असं वेगळती भुईवर. आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
आईचा दाटोनी आला उर, लेक चालली दूर दूर.
हा ए सुख दुःखाच्या आडावरती, सुख दुःखाच्या आडावरती पाणी शेंदाईला, आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदाईला. हे आई बापाची लाडाची लेकई चालली नांदाईला.
आई बापाची लाडाची लेकई निघाली नांदायला, निघाली नांदायला.
सेज मंडपी दोघे ते दोघे एका जनार्दनी नाचते मुंददन. मुलगी वाचवा, देश वाचवा, कारण आज लग्नासाठी पोरगी भेटा नाही, बरेच जणांची समस्या आहे. लग्नाकरता मुली भेटणं गेले दादांनो, त्याला कारण काय असलं पाहिजे, मुलीचं प्रमाण कमी झालं म्हणून मुलगी जन्माला होत्या. हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हो, पूर्वीच्या काळात उंडाची पद्धत होती, उंडीची. काय काय माणसं चार चार लग्न करायची बाबा. आमच्या गावात एक म्हातारा, त्याला अर्धा डझन बायका आहेत, अर्धा डझन बायका आहेत त्याला. आणखीन म्हातारा जिवंत आहे, तसले जिवंत राहतात लय दिवस. हा. आणि हुंड्याच्या साठी काय काय पूर्ण जाळून मारलं, काय कायला विहिरीत ढकलून दिलं, काही मुलींनी त्रासाला वैतागून गळफास घेतला. आता मागच्या महिन्या का दीड महिन्याखाली जे पुण्यामध्ये घडलेली घटना सर्वांना माहिती आहे. वैष्णवी हगवणे कुटुंब होतं बघा, वास आला का?
सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्या कुटुंबानं घाण करून टाकली दादांनो. हगवणे नावाचं कुटुंब दादांनो. हा करोडो रुपये त्यांच्याकडे, 200-250 कोटीची प्रॉपर्टी राव त्यांच्याकडं, तरी सुद्धा 1-1.5 कोटीसाठी त्या पोरीला दादांनो मारलं, मारून टाकलं. हो, असा प्रकार पण आपल्या भारत बाबरमध्ये होऊ नये दादांनो, कुठंच होऊ नये असा प्रकार. कारण प्रत्येक बापाचं स्वप्न असतं आपलं पोरगी सुखानं नांदावी म्हणून. बाप लेकीसाठी काय काय करतो राव, जमीन विकतो बाप. हो, फॉर्च्युनर गाडी भेट दिली होती बापानं, 50 तोळे सोनं दिलं होतं. 50 तोळे म्हणजे बघा बापाचं किती लेकीवर जीव का, लेकीचं जीवन सुखाचं हो. लक्ष्मी चांदीच्या दिल्या होत्या. संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलेलं प्रकरण आहे, तुम्हाला माहिती आहे सर्वांना. पण परिणाम काय झाला यातून सुद्धा काय झालं दादांनो, हो पोरगीचा जीवच गेला ना. हो, म्हणून दादांनो सुंदर आणि सुखी जीवन जगण्याकरता नुसता पैसा लागत नाही, समाधान फार महत्त्वाचं आहे दादांनो. हो, म्हणून पैसा कमवू नका ह्या मताचा मी नाही, पैसा कमवू पण कष्टाचा पैसा सगळ्यात चांगला बरं का. हरामीचा पैसा माणसाला समाधान देत नाही आणि लाचारीचा पैसा माणसाला सन्मान देत नाही दादांनो. म्हणून कष्टाचं खा, कष्टाचं कमवा. एखाद्याचे लेक आपल्या घरी नांदलेले असतील तर सुखानं नांदवा, कारण त्याच्या बापाचं स्वप्न असतं. तुमची लेक एखाद्याच्या घरात नांदायला गेली तर तुमचं किती मोठं स्वप्न असतं. म्हणून दादांनो, सेज मंडपी दोघे ती दोघे, एका जनार्दनी नाचती भोगे. यानंतर एक सुंदर अशी गवळण होईल बघा, आणि त्याच्यानंतर हा भारुडाचा कार्यक्रम जनजागृती भारूड मंडळांनी देवाची हा भारुडाचा कार्यक्रम या ठिकाणी असाच पुढे चालू राहील. हो, कार्यक्रमाचं वर्ष आपलं 132वा दादानो. हो, हा पहिला सप्ताह असेल माझा 132वा, 132वा पहिला सप्ताह आहे माझा. नाहीतर 70-80.